मला काही पार्टी पैसे देऊन इथे बोलवत नाहीये. तिन्ही पक्षांच्या सर्व पदाधिकारी यांना माझा नमस्कार. मी डॉक्टर प्रणित जांभळे, सध्या त्यासोबतच मी लॉचा स्टुडंट आहे. मी माझा पहिले परिचय देतो, त्याच्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीची बहुतेक सिरियसनेस समजेल म्हणून मी सांगतोय. मी तेलंगणा इलेक्शनला वॉर रूमला दोन महिने तीन महिने काम केलंय. त्या काळामध्ये आपल्या पाच राज्यांपैकी फक्त एक राज्य जे जिंकून आलं ते होतं तेलंगणा. या तेलंगणामध्ये ज्या काही चुका आम्ही सुधारू शकलो, ज्याच्यामुळे आमचा मतदान वाढला आणि आम्ही निवडणूक जिंकलो, अशा खूप साऱ्या गोष्टी आम्ही आपल्या जिल्ह्यासाठी किंवा आपल्या राज्यासाठी आम्ही घेऊन ट्रेनिंग देतोय. मी याच्यापूर्वी मागच्या लास्ट वीकला सतेज बंटी पाटलांकडे जवळजवळ चार ते पाच दिवस ट्रेनिंग दिलं. बेसिकली माझं हॅलो हॅलो
चार वेळा बंद पडायला लागले नाही.
बेसिकली हॅलो, आवाज येतोय सर्वांना? Hello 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 hello.
Continue continue continue.
आपण ज्या गोष्टी आपण ज्या गोष्टी बीएलए म्हणून काम करतोय या बहुतेक लोकांना ऍक्च्युअल बीएलएचं काय काम आहे हे माहिती नाही. बीएलए म्हणजे सुरुवात करताना आपण इथून सुरुवात करू की मी जे काही बोलणार आहे ते बहुतेक तुम्हाला वाईट वाटू शकतं, म्हणून मी आत्ताच दिलगिरी व्यक्त करतो की माझ्या बोलण्याने जर कोणाला राग आला किंवा माझं बोलणं जर कोणाला पटलं नाही तर मी क्षमा मागतोय, कारण इथे बसलेल्या खूप लोकांचं एक्सपिरियन्स माझ्या वया एवढा आहे. म्हणून आपण राजकारणात मागील तीस चाळीस पन्नास वर्षापासून काम करत आहात, माझा तेवढा वय आहे फक्त, म्हणजे पन्नास नाही कमी. हसतं खेळतं वातावरण राहील. थोडीशी मी नाराजगी व्यक्त केली कारण मला हे खरंच आवडलं नाही, पण आपण आता सुरुवात करू. आपल्या विधानसभेमध्ये, ही विधानसभा कोणती आहे? कोणती म्हटले सर?
दोनशे सत्तेचाळीस,
मोहोळ. या मोहोळ विधानसभेमध्ये किती बूथ आहेत? बूथ किती आहे? तीनशे तीस, बरोबर?
तीनशे तीस, करेक्ट.
मी पहिलेच सांगून देतोय की आताच माफी मागून घेतोय की माझ्या बोलण्याने वाईट वाटू शकतं, राग येऊ शकता. ठीक आहे, तीनशे तीस बूथ आहे. आता मी जे काही प्रश्न विचारतोय त्याच्या त्याचे उत्तर तुमच्याकडून आले तर मलाही चांगलं वाटेल. आपल्या मोहोळ विधानसभेमध्ये किती उमेदवार उभे होतात निवडणुकीला? आपण विधानसभेची गोष्ट करतोय.
चार ते पाच.
किती होतात? सात. बरोबर आहे का? आपण तीनही पक्षाचे लोक आहेत. मी एक परिवार समजून मी हे बोलतोय, त्याच्यामुळे माझ्या शब्दांचा कोणीही मी काँग्रेसचा पदाधिकारी असं समजून विचार करू नका. ही परिस्थिती सर्वांची आहे. माझा दुसरा प्रश्न आहे, माझ्या प्रश्नाकडे लक्ष द्याल. आपल्या काँग्रेसची विधानसभा आहे की कोणाला आपण दिलेली आहे मोहर? राष्ट्रवादीला. आता राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे की तिकडे आहे? म्हणजे आता कोणाचीच नाही.
हा.
आपण काँग्रेस धरून चालू. काँग्रेसचे या विधानसभेला किती उमेदवार उभे होतात?
एकच की.
पुन्हा प्रश्न विचारू, या विधानसभेला काँग्रेसचे किती उमेदवार लढतात? पक्का पक्का?
विषय नाही. घ्या की पुढाकार.
माझं असं मत आहे, माझं मत, आता बाकी हे तुम्ही ठरवा. या विधानसभेला तीनशे एकतीस उमेदवार निवडणुकीमध्ये लढतात काँग्रेसचे.
चारशे तीस होते.
काय मत आहे? फोन सायलेंट झालेले नाहीत पुन्हा, त्याचा त्रास तुम्हालाच होईल. काय मत आहे? चूक असेल तर चूक सांगा, बरोबर असेल तर बरोबर सांगा. काय वाटतं, बरोबर आहे की चूक आहे? कसं?
उमेदवार एक आणि बाकी बूथ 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 प्रत्येक बूथचा एक एक माणूस.
हा, सरांचं जे म्हणणं आहे ते समजून घ्या. बीएलए हा स्वतः उमेदवार आहे. कोणता आमदारकीचा उमेदवार तीनशे तीस बूथ फिरतो? फिरतो कोण फिरतो? प्रतिनिधी फिरतो. मग त्या बूथचा खरा उमेदवार कोण आहे? मी. कोण आहे? मग किती उमेदवार झाले? तीनशे एकतीस. ज्याचं नॉमिनेशन आहे त्याला सोडून देऊ का? नाही ना? तर खरे उमेदवार किती झाले? तीनशे एकतीस. पण आता आपण ज्या बोललो, काकू तुमचं बोलणं झालं असेल तर ती लिस्ट देऊन द्या, आरामात बसा. आता पहा, मी पहिलेच बोललो की टोचून बोलणार, पण इथे बीएलए किती आहेत? हात वरती करा. बूथ लेवल एजंट किती आहेत? आहात ना? पण बीएलए ची परिस्थिती ही कडी मधल्या कडी पत्त्यासारखी आहे.
आहे का? आहे की नाही असं तुमच्याकडून प्रतिसाद आला तर मला वाटेल, नाही तर बाकी जागेवर आहे परिस्थिती. बरोबर आहे काका? बीएलए ची परिस्थिती ही कडी मधल्या कडी पत्त्यासारखी आहे. ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस आमच्याकडचे सर्वीकडेच परिस्थिती आहे. ते लोक आपला वापर नाही म्हणता येणार, पण तुमचा तुमच्या नॉलेजचा फायदा घेतात. मग खऱ्या अर्थाने जर आम्ही तीनशे एकतीस उमेदवार आहोत तर मग आपली ताकद कुठे दिसते? इलेक्शन संपला संपला विषय नाही. पण अडचण काय आहे? फक्त बीएलए ची अडचण नाहीये, म्हणजे नेत्यांची अडचण नाही, तर बीएलए ची अडचण आहे. दादा पूर्ण रेकॉर्ड करू नका, थोडं रेकॉर्ड कराल, कारण की काही कॉन्ट्रोवर्शियल असतील. पण आता आता जो निवडणूक आहे, आमची भावना कशी आहे? आता आम्ही असा विचार करतो की माझ्या एकट्या बीएलएचं काय आहे, तीनशे लोक आहे ना, तीनशे एकोणतीस लोक काम करतात ना, ही भावना आहे, मान्य करा, ही भावना आहे. माझ्या एकट्याने काय फरक पडतोय? पण फरक किती पडतो हे तुम्हाला मी एका एका गोष्टीत सांगेल, तुमच्या लक्षात येईल की आम्ही किती चुकतो. माझं इलेक्शन आहे तर नेत्यांनी माझ्यासाठी करायला पाहिजे, पण नेत्याचं इलेक्शन आहे तर तीनशे एकोणतीस बीएलए करतील, एजंट करतील, ही भावना सर्वांची असते. पण तुम्हाला मजेदार गोष्ट सांगू, या एकाने काय फरक पडतो? कोणी कोणी सीपी जोशींचं नाव ऐकलंय? सीपी जोशी काँग्रेसचे खूप मोठे लीडर होते. राजस्थानचे दोन हजार आठ मध्ये सीएम चे कॅन्डिडेट होते, मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते. त्यांच्यासोबत काय झालं? निवडणूक झाली, रिझल्ट आला आणि किती मताने पडले असतील सीपी जोशी साहेब? कोणी अंदाजा लावू शकतो का किती मताने पडले? सीपी जोशी साहेब फक्त एका मताने पडले, एका. आणि मजेदार गोष्ट तर ही आहे की त्यांच्या घरच्या